Hello friends, welcome back to Mahadevi's life. तर आज आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस आणि आम्ही गिफ्ट आणायला चाललो आहोत. 5:30 वाजले आहेत. तर इथे कोपऱ्यावरच गिफ्टचं दुकान आहे आणि मला पण थोडं सामान आणायचं होतं घरी, तर मी जाऊन आणलं. बाळाला पण फिरवल्यासारखं होतं म्हणून त्याला पण घेऊन गेले आणि फायनली आम्ही गिफ्ट रॅप करून आणलं. तर छोटीशी बाहुली आणली आहे आणि सँडल आणले मला आणि लहान खेळणी आणली आहेत बाळाला खेळायला आणि भाजी पण आणली. तर बाळाला नंतर मी तयार केलं, मी तयार झाले आणि ऑटोनी आम्ही गेलो. तर ह्यांना फोन केला होता, तर ह्यांना ट्रॅफिक लागलं आणि येतो म्हटले अर्ध्या तासामध्ये. तर बघूया आता पुढे आणि कधी येतात ते. तोपर्यंत रांगोळी बघा किती मस्त केलेली आहे, डेकोरेशन पण मस्त आहे एंट्रीला पण. आणि सायशाचा बड्डे आहे तर मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि बाळ आमचं तिकडे गेल्यावर झोपलं आणि तो ऑलमोस्ट अर्धा एक तासाने उठला आहे, आता उठला नाही तो लगेच. तर हा मिकी माऊस बड्डे गर्लबरोबर खेळत होता आणि ते अँकरिंग सुरू झाली. टॅटू मेकर पण आले होते आणि खूप छान असं बड्डे सेलिब्रेशन झालं. तर बाळ ॲक्च्युली नंतर नंतर थोडं आम्ही 7:30ला पोचलो, पण 9 वाजता केक कट झाला आणि केक कट झाल्यानंतर 9:15ला काहीतरी माझे मिस्टर आले. तर बाळ कंटाळा होता नंतर नंतर आणि त्याला घरी जायचं होतं. मग लहान मुलं असंच करतात, थोडा उशीर खेळल्यानंतर मग त्यांना कंटाळा येतो. आणि इथे गेम्स वगैरे चालू आहेत लहान मुलांचे, लेडीजचे पण गेम होते, कपल गेम होते. तर मस्त अशी मजा केली सगळ्यांनी, खूप धमाल आली.
त्यांच्याकडून घेऊन यायचं आणि मला द्यायचं. जो पहिल्यांदा येईल ना चारही वस्तू एका वेळी तो winner. Red, red, yellow, fast, green, red, red.
काय करायला दे मला, मला दे. Thank you. हाय का? जा, हाय कर जा, जा.
या. <laughs> नाही नाही नाही. तर आता बाळाचे बाबा आले आहेत, तर आम्ही घरी जातो. बाय.